तर सचिन वाझे हे जे अ, अटकेमध्ये आहेत, त्यांनी काल एका वृत्त एका वृत्तवाहिनीला बाईटमध्ये म्हणताना सांगितलं की अ, स- अनिल देशमुख यांनीच मला वसुली करायला सांगितलेली होती, ते पीए मार्फत पैसे सुद्धा घ्यायचे. अ, अ, त्यांनी तुमचं नाव सुद्धा घेतलं, जयंत पाटील यामध्ये होते म्हणून.
काय म्हटले ते? एकतर सचिन वाझे हे मला कधी भेटलेले नाहीत. मला त्यांचा कधी अ, संबंध मला तरी आठवत नाही की कधी त्यांचा माझा संबंध होता. दुसरं, मी बाईट बघितला तर ए एन आयचा पत्रकार खोदून खोदून विचारतो आणि मग अ, त्याच्यावर ते उत्तर देतात. तुरुंगात असणाऱ्या माणसाच्या मुलाखती महाराष्ट्रात होत आहेत आणि ज्यांच्यावर अ, दोन दोन अ, खुनाचे आरोप आहेत अशा व्यक्ती मुलाखती देतात आणि अ, त्याला उत्तर देण्याची मला काही गरज.